मित्रो, आपल्याला मराठा कुणबी जातीच्या गावनिहाय याद्या तसेच तालुकानिहाय याद्या आणि जिल्हानिहाय याद्या प्रसिद्ध करण्यात आलेल्या आहेत. यामध्ये आपलं नाव समाविष्ट आहे का किंवा आपल्या सगळे सोयऱ्यांचं नाव आहे का, हे कसं पाहावं? गावची यादी पाहण्यासाठी तुम्हाला सिंपल स्टेप आहे. गुगलवरती mygrampanchayat.com टाका, त्या वेबसाईटवरती या, त्यावरती पहा मराठा कुणबी गावच्या याद्या ऑनलाईन असे पहा, यावरती या, यावरती क्लिक करून तुम्हाला पुढील याद्या पाहता येणार आहेत. यामध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव तपासायचं आहे. जिल्ह्याच्या समोर येथे पहा नावाचा ऑप्शन आहे, त्यावरती क्लिक करा. त्यानंतर पहा तुमचा तालुका ओपन होईल, तालुक्यावरती क्लिक करा. तालुका ओपन झाल्यानंतर पहा तुमचं अनुक्रमांक, तालुक्याचं नाव, त्यानंतर पहा शहराचे नाव, त्यानंतर व्यक्तीचे नाव आणि तिथेच PDF फाईलचा लोगो आहे, PDF वरती क्लिक करा, ओके करा आणि ती PDF तुम्ही डाउनलोड करायची आहे. PDF download केल्यानंतर तुम्हाला हिंदू कुणबी नोंदी असलेल्या लोकांची नावे दिसून येतील, त्यामध्ये पाहता येणार आहे. अशा पद्धतीने तुमच्या गावच्या याद्या पाहू शकता. चॅनलवरती नवीन असाल आत्ताच सबस्क्राईब करा.